बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा दावा केला आहे. कराडचं एन्काउंटर करण्यासाठी पन्नास कोटी रुपयांची ऑफर होती असं ते म्हणाले आहेत. रणजित कासलेंच्या या दाव्यावर आता करुणा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अत्यंत जवळचा आहे. अनेक वर्षांपासून कराड हा मुंडे घराण्यात धनंजय मुंडेंच्या सोबत आहे. धनंजय मुंडेंचे सगळे कारनामे कराडला माहीत आहेत आणि आज तो अडकला आहे. वाल्मिक कराडला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा होणार आहे. धनंजय मुंडेंनीच रणजित कासलेला एन्काउंटर करण्याची ऑफर दिलेली असू शकते असं करुणा मुंडे म्हणाले आहेत. कासलेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर दारूच्या नशेमध्ये माणूस खरं बोलतो, त्यामुळे या आरोपांची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना आपण निवेदन देणार असल्याचं देखील करुणा मुंडे म्हणाले आहेत. यासोबतच कासलेंना पुन्हा त्यांच्या खात्यामध्ये नोकरी मिळवून देण्यासाठी देखील मी अर्ज करणार आहे. निलंबित पोलीस अधिकारी कासले यांनी केलेला एन्काउंटरचा दावा खरा आहे असंही करुणा मुंडे म्हणाले आहेत.